बातमी आहे राणाजगजितसिंह यांच्या संदर्भात. प्रचार सोडून आमदार शेताच्या बांधावर पोहोचले. राणाजगजितसिंह पाटलांकडून नुकसानीची पाहणी करण्यात आलेली आहे. राणाजगजितसिंह पाटील हे नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. राणाजगजितसिंह पाटील यांच्याकडून शेतीची पाहणी करण्यात आली.
आता आपण जवळा गावामध्ये आहोत. अ, इथे पॉलीहाऊस होतं अ, काळ्यांचं. मोठा फटका त्यांना बसलाय, प्रचंड नुकसान झालंय. प्लास्टिक जे उडून गेलं, अ, फाटलं गेलं, ते जवळजवळ साडेचार लाखाचं नुकसान झालंय. हे कुठल्या निकषात मदतीच्या बसत नाही, परंतु पंचनामे तातडीने आपण करायला सांगितलेत. इतर ठिकाणी देखील कुठे पॉलीहाऊसचं डॅमेज झालं असेल, नुकसान झालं असेल तर तिथे देखील आपण पंचनामे करून घेऊ आणि खास बाब म्हणून राज्य सरकारला आपण विनंती करू.